नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि आत्ताच एक ब्रेकिंग बातमी येते. बातमी आहे सांगली येथून. NRC आणि CAA कायद्याच्या विरोधात बहुजन क्रांती मोर्चाकडून आज सांगली बंदची हाक देण्यात आली आहे. मात्र या बंदला काही प्रमाणात हिंसक वळण लागलेलं असून आंदोलकांकडून एका रिक्षावर दगडफेक करण्यात आली आहे. तसंच दुकानं देखील बंद करण्यावरून आंदोलक आणि व्यापाऱ्यांच्या मध्ये वाद सुरू आहेत. व्यापारी आणि आंदोलकांमध्ये किरकोळ वादावादीचे प्रकार घडलेले आहेत. तर आंदोलकांकडून एका रिक्षावर दगडफेक देखील करण्यात आलेली आहे. तर आपण पाहतोय NRC आणि CAA कायद्याच्या विरोधात बहुजन क्रांती मोर्चाकडून आज सांगली बंदची हाक देण्यात आलेली आहे. मात्र या बंदला काही प्रमाणात हिंसक वळण लागलेलं आहे. सांगलीमधली ही दृश्य आहेत. एका रिक्षावर आंदोलकांकडून दगडफेक करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दुकानं देखील बंद ठेवण्यास सांगण्यात येत आहेत आणि यावरून व्यापारी आणि आंदोलकांमध्ये आंदोलनकर्त्यांमध्ये काही प्रमाणात वाद देखील झालेले आहेत. तर बहुजन क्रांती मोर्चाने या आंदोलनाला सांगलीमध्ये हिंसक वळण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. NRA आणि CAA कायद्याविरोधात हे आंदोलन सुरू असून बहुजन क्रांती मोर्चाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाला सांगलीमध्ये हिंसक वळण लागलेलं आहे. आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी आसिफ मुसळ आपल्यासोबत आहेत. आसिफ, सध्या आता सांगलीमध्ये परिस्थिती कशी आहे?
मनाली, बहुजन क्रांती मोर्चा यांच्यातर्फे आज भारत बंदचं आयोजन केलं होतं. तर भारत बंद सांगलीमध्ये हिंसक वळण लागलेलं आहे. सकाळी मिरजेमध्ये काही अज्ञात लोकांनी रिक्षावर दगडफेक केली आहे. तर काही कॉलेज कॉर्नरच्या परिसरामध्ये व्यापारी जे लोक आहेत त्या व्यापाऱ्याचे वादावाद झालेले आहे. एकूणच काल ज्या chamber of commerce, Maharashtra chamber of कॉमर्सनं जाहीर केलं आहे की इथून पुढे आम्ही कुठल्याही बंदला प्रतिसाद देणार नाही. त्यामुळे काही ठिकाणी व्यापारी आणि आंदोलकांमध्ये वादावाद झालेला आहे. प्रिकॉशन म्हणून सांगली बस स्थानकातले जो परिसर आहे त्या परिसरातली बस सेवा तात्पुरती बंद करण्यात आली आहे, कारण का इथूनच मोर्चाला सुरुवात होणार आहे. त्यामुळं इथून थोडं वातावरण तंग असलं तरी शांततेपूर्ण वातावरण आहे आता सध्या. मनाली.
असे पोलीस बंदोबस्त सुद्धा आता वाढवण्यात आलेला असेल या थोड्याशा हिंसक वळणामुळे.